Nagpur जिल्ह्यातील पारशिवनी व रामटेक तालुक्यातील गुंडरी, घुगसी, माहुली, चिचभवन, नयाकुंड, पटगोवारी, आमडी येथे अनेक महिन्यांपासून धुमाकूळ घातलेल्या वाघाला अखेर वन विभागाने बेशुद्ध करून पकडले. मात्र उपचारादरम्यान त्या वाघाचा मृत्यू झाला. माहितीनुसार परिसरातील गुंडरी, घुगसी, माहुली, चिचभवन, नयाकुंड, पटगोवारी, आमडी येथे गेल्या काही अनेक महिन्यांपासून वाघाची धुमाकूळ होती. गावात येऊन जनावरांची शिकार वाघ करू लागला होता. त्यामुळे परिसरातील संपूर्ण नागरिक त्रस्त झाले होते. वाघाचा तात्काळ बंदोबस्त करावा यासाठी गावकऱ्यांनी नयाकुंड परिसरात रास्ता रोको आंदोलन सुद्धा केले होते. यावेळी वन विभागाने त्या वाघाचे बंदोबस्त लवकर करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. याच आधारे पारशिवनी तालुक्यातील नयाकुंड शिवारात रविवारी 12 मेला सायंकाळी 4:30 वाजताच्या सुमारास वन विभागाने वाघाला बंदिस्त करण्यासाठी ऑपरेशन टायगर राबवून जेरबंद करण्यात यश मिळवले. या वाघाची मागील काही महिन्यांपासून परिसरात दहशत होती. बंदिस्त करण्यात आलेला वाघ हा 3.5 वर्षाचा असल्याची माहिती असून या वाघाला जेरबंद करण्याच्या ऑपरेशनमध्ये व्याघ्र संरक्षण कृती दलाच्या 20 जवानांसह 150 कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. यावेळी वाघाला डॉट मारून बेशुद्ध करण्यात आले. डॉट यशस्वीपणे लागल्यानंतर 200 मीटर अंतरावर जाऊन वाघ बेशुद्ध झाला. रविवारी दुपारी 3:45 वाजताच्या दरम्यान वाघाला पकडण्यात वन विभागाला यश आले. त्यानंतर वाघाला गोरेवाडा Nagpur येथे उपचार केंद्रात पाठवण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाने दिली होती. मात्र गोरेवाडा उपचार केंद्रात सायंकाळी 7:45 वाजताच्या सुमारास रेस्क्यू केलेल्या वाघाचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे वन विभागाच्या कार्यप्रणालीवर विविध प्रश्न उपस्थित झाले असून या वाघाच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. वाघाला डॉट देऊन बेशुद्ध करून रेस्क्यू केल्यानंतर त्याला गोरेवाडा उपचार केंद्रात नेण्यात आले. तिथे घेऊन गेल्यानंतर वाघाची प्रकृती खालावली व यातच त्याचा मृत्यू झाला. मृत्यूचे कारण शोधण्यासाठी सोमवारला शवविच्छेदन करण्यात येणार असले तरी या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न सर्वांना पडला आहे. गरीब शेतकऱ्याच्या हाताने वाघाला दुखापत झाली तर शेतकऱ्याला दोषी करार म्हणून शिक्षा दिली जाते. आता वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे वाघाचा जीव गेला असून आता शिक्षा कुणाला होईल याकडे गावकऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुळे, रामटेक.